दापोली विधानसभा मतदारसंघात महायुतीमध्ये बिघाडी असल्याचे चित्र निवडणुकीपासूनच पाहायला मिळते. मात्र आता भाजपामध्ये बिघाडी झाल्याचं समोर येत आहे. देवेंद्र फडणवीस यांना राज्याचे मुख्यमंत्रीपद मिळावे यासाठी केलेला नवस फेडताना खेड तालुका भाजपाचे पदाधिकारी हे गैरहजर असल्याचं दिसून आलंय. याबाबत भाजपाचे खेड तालुका अध्यक्ष ऋषिकेश मोरे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी नवस केल्याचं मान्य करत लवकरच तो नवस फेडण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. मात्र त्यांच्याच पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मिळून हा नवस फेडल्याचे त्यांना माहीतही नसून त्यांना पुसटशी कल्पना देखील याबाबत नसल्याचं यावरून दिसून आलंय. खरं तर गेल्या काही दिवसापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला. या निमित्ताने खेड शहर शिवसेनेच्या वतीने मोठा जल्लोष देखील करण्यात आला. मात्र यावेळी देखील खेड तालुका भाजपाचा एकही पदाधिकारी या ठिकाणी पाहायला मिळाला नाही. त्यामुळे महायुतीमध्ये बिघाडी आहे हे पुन्हा एकदा या घटनेवरून उघडकीस आलं. तर कशेडी येथे असलेल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये फेडण्यात आलेला हा नवस यावेळी खेड तालुका भाजपाचे पदाधिकारी यांची गैरहजेरी यामुळे भाजपामध्ये बिघाडी असल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात भाजपाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी तात्काळ बैठकीचं आयोजन केलं असल्याची माहिती देखील खात्रीशीर सूत्रांकडून प्राप्त झाली असून आता पुढे काय ह्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.